नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दिवाळी म्हटलं की बेसनचे लाडू हे आलेच. तर इथे तुम्ही बघू शकता बेसनचा लाडू किती दाणेदार मऊसूद पेढ्यासारखा झालेला आहे. हे बघा किती छान असा झाला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे एक किलो. आता इथे मी चांगली भाजून घेते आणि चण्याची डाळ आहे ही भाजताना आहे ना गॅस मीडियम ठेवायचा आणि त्यावरती ही डाळ आपण चांगली भाजून घेणार आहोत. डाळ भाजायला आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट लागतात, पण डाळ आहे ही चांगली भाजली जाते. आता ही डाळ चांगली भाजली, आता मी काढून घेते. आता इथे मी तीच डाळ आहे ही लाडूसाठी दळून आणलेली आहे. तर ही डाळ आहे ही थोडीशी जाडसर दळायची असते. हे बघा, ही मी जाडसर दळलेली आहे आणि इथे मी एक किलो ते पीठ घेतलं आहे. आता त्यासाठी मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे आणि इथे मी पिठी साखर पाव किलो घेतली आहे आणि इथे बुरा साखर आहे ही मी पाव किलो घेतली आहे, म्हणजे पाव पाव अर्धा किलो अशी मी घेतलेली आहे. आता ही बुरा साखर कशी करायची तर मी तुम्हाला सांगते. इथे मी अर्धा किलो साखर घेतली आहे आणि इथे हे बघा तूप आहे हे. आता चला आपण बुरा साखर करून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी साखर घालते आणि हाताने ना सरळ करून घ्यायची आणि यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे साखर जेवढी बुडेल तेवढंच पाणी घालायचं आहे. हे बघा असं मी एवढं यामध्ये पाणी घालते. सर्व साखर यामध्ये बुडाली आणि इथे आपण चमच्याने फिरवत राहायचं आहे. गॅस चालू केला आहे मी. दोन मिनिटांनी चांगली उकळ येते. हे बघा अशी उकळ छानपैकी अशी आली पाहिजे. आणि नंतर हा पाक आहे हा चिकट होतो, तेव्हा त्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालणार आहोत. तूप घातल्याने साखर आहे ही चांगली पांढरी शुभ्र होते आणि सडसडीत साखर होते. हे बघा असे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि ही बुरा साखर करायला पाच ते सात मिनिट लागतात. तर हे बघा इथे आता हा पाक एकदम घट्ट झाला आहे. तर आता इथे आपण गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर एक मिनिट हे असं चमच्याने फिरवत राहायचं आहे. हे बघा असं. नंतर ती साखर आहे अशी सुटसुटीत होते. तर तुम्ही आता इथे बघू शकता ही बुरा साखर झाली आहे आणि ही आता बुरा साखर आपण चाळणीवरती चाळून घ्यायची, म्हणजे तयार झाली ही बुरा साखर. तर आता आपण बेसन भाजून घेऊया. तर एका मोठ्या कढईमध्ये मी बेसन घातलं आहे आणि त्यामध्ये मी आता तूप घालते.
आणि तुम्ही बेसन भाजायला घ्याल ना तेव्हा मोठ्या अशा कढईमध्ये घ्या, पॅनमध्ये व्यवस्थित भाजता येत नाही आणि कढईमध्ये असं गोल गोल चमच्याने फिरवून चांगलं असं पीठ आपण भाजून घेऊ शकतो, त्यामुळे मोठी कढई घ्या. आणि यामध्ये मी आता तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे पीठ चांगलं मी आता फिरवून घेते आणि यामध्ये लागलं तर मी तूप यानंतर घालणार आहे. तर या पिठामध्ये मी नंतर तूप घातले आणि इथे मला हे पीठ भाजण्यासाठी पंचवीस मिनिट ते अर्धा तास लागलेला आहे. हे बघा, कलरही चेंज झाला आहे आणि पीठ चांगलं भाजलेलं आहे. आणि यामध्ये मी चमचाभर पाणी घालते. पाणी घातल्याने लाडू आहेत हे चांगले दाणेदार बनतात. आता तुम्ही बोलाल की पाणी घातले म्हणजे लाडू खराब होतील, तर हे लाडू खराब होत नाहीत. हे पाणी आहे ते दोन तीन मिनिट भाजल्यानंतर ते पाणी निघून जाते आणि हे लाडू दीड महिना चांगले टिकले जातात. तर इथे आता यानंतर आपण दोन ते तीन मिनिट चांगलं परत हे पीठ आहे हे भाजून घेणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनिट झालेलं आहे आणि पीठ बघू शकता की चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी हे पीठ आहे हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि जेव्हा आपण पीठ भाजतो ना तेव्हा त्या पिठाचा इतका सुगंध येतो घरामध्ये, तेव्हा समजायचं की पीठ हे चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. तर मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये हे पीठ आहे हे सर्व मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण याचे आता लाडू करून घेणार आहोत. तर इथे हे बघा, पीठ चांगलं थंड झालेलं आहे आणि आता हे घट्ट झालं आहे. तर हे आता आपण चांगलं हाताने फोडून घेऊया. हे बघा, सरळ पीठ हे फोडलं जातं, जास्त दाबायची वगैरे गरज पडत नाही ह्या पिठाला, पण हाताने थोडंसं प्रेस करावं लागतं. तर मी इथे दोन्ही हाताने चांगलं प्रेस करून घेते हे पीठ. हे बघा, तेव्हा हे पीठ चांगलं मऊसूत लाडू बनतात ह्या पिठाचे. हे बघ, दोन हाताने एकावर एक पीठ असं घेऊन तुम्ही घासलात तरी खूप चांगलं पीठ एकदम मऊसूत लाडू बनले जातात. आणि आपण यामध्ये आता बाकीचे साहित्य आहे ते घालून घेऊया. तर इथे मी बुरा साखर घालते आणि पाव किलो मी आता पिठी साखर घालते यामध्ये. वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स घातलेत. यामध्ये मी काजू आणि बदाम तुपावरती चांगले परतून घेतले आहेत आणि ते मी यामध्ये घातलेले आहे. आणि जर तुम्हाला पिठी साखर घालायची नसेल, बुरा साखर घालायची असेल, ती तुम्ही यामध्ये पूर्ण तीच घातलात तरीही चालेल किंवा तुम्ही पिठी साखर घातलात तरीही चालेल.
आणि आता इथे आपण हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व पिठाला सर्व साहित्य चांगलं लागायला पाहिजे. आणि इथे आपण जे तुपाचे प्रमाण घेतलेले आहे ते एकदम बरोबर आहे. या पिठामध्ये तूप घालायची काही गरज भासत नाही. हे बघा, इथे मी पूर्णपणे असं चांगलं पिठाला लावून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता की चांगलं पिठाला सर्व साहित्य लागलेलं आहे आणि आता लाडू बनवायला तयार झाले आहेत. तर हे बघा किती लाडू इझिली बनले जात आहेत. आणि वरून मी मनुका लावते. तुम्हाला काही पिस्ता लावायचा असेल, बदाम लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. मी इथे मनुका लावलेला आहे. आणि हे बघा किती छान असा गोल गरगरीत मऊसूद दाणेदार असा लाडू तयार झालेला आहे. अजून एक लाडू मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, जेव्हा आपण लाडू करतो तेव्हा लाडू असा हातामध्ये त्याला खेळवायचं, म्हणजे लाडूला बाहेरून अशी चांगली चकाकी येते. तर किती छान असा लाडू झालेला आहे. हे बघा, असं करायचं. किती चकाकी आले बघा बाहेरून. तर असेच मी सर्व लाडू आहेत ते मी करून घेते आणि तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीमध्ये लाडू करा, बघा छान टेस्टी होतात. तर इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते किती पिवळा धम्मक असा लाडू झाला आहे. हे बघा किती छान लाडू, मऊसूद दाणेदार लाडू झालेला आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक दिवाळी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.